या यूट्यूबवर घर सोडून जाणाऱ्या बायकांचे व्हिडिओ व्हायरल होते, त्यांना कोणी प्रश्न विचारित नाही. पण जो माणूस स्वतःच्या मनातलं खोलवर जमलेलं सगळं तुम्हाला सांगतो त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण केला जातो आणि त्याला रडवलं जातं. पण एक ध्यानात घ्या, सच्चा माणूस ज्या दिवशी रडल ना त्या दिवशी कधीच चांगलं घडत नसतं. राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा बंधू, मित्र नको कोणीच नको, फक्त बंधूच आहे की नाही. तर मी आता रानात आहे, इथं घासाला पाणी चालू आहे, म्हणजे दिसतं तुम्हाला पाणी दिसतंय, तिथं घासाला पाणी चालू आहे. मी रानात आहे आणि मी आजचा व्हिडिओ हा खास आपल्या त्या भावांसाठी, त्या बहिणींसाठी ज्यांचा या भावावर आणि घरी असलेल्या बहिणीवर विश्वास नाही, त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ खास बनवणार आहे. आज मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे आणि माझ्या बाबतीत असं सांगायचं आहे का मी जसे फॅमिली ब्लॉगिंगचे व्हिडिओ बनवायला लागलो तसं मी माझ्या घरात घडणाऱ्या प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगायचो आणि तुम्हाला असा गैरसमज झाला, तुम्हाला म्हणजे मी ज्यांच्याबद्दल बोलतोय त्यांना सांगतो बरं का. काल एका ताईना, मनीषा म्हणून नाव आहे त्यांचं यूट्यूबला, त्या ताईनी मला सांगितलं का मला तुमचे व्हिडिओ पाहूशी वाटत नाही, मी तुम्हाला अनसबस्क्राईब करू राहिले. तुम्ही अनसबस्क्राईब केलं याचं मला वाईट नाही वाटत ताई, पण तुम्ही जे कारण सांगून अनसबस्क्राईब केलं का त्याचं मला वाईट वाटतं. कारण सांगा तुम्ही तुम्हाला आता हा बा असा मला एखादं घर दाखवा तुमच्या माहितीतलं का त्या घरात भांडणं होत नाही, असं घर दाखवा मला. फक्त परिस्थिती अशी राहते की बाकीचे लोक झाकली मूठ सव्वा लाखाची म्हणून त्या गोष्टी सोशल मीडियावरती येऊन देत नाहीत. आणि मी हा तुमचा भाऊ, म्हणजे मी म्हणतो तुमचा भाऊ, तुम्ही मला भाऊ नाही दुश्मन समजित असन तो भाग वेगळा आहे. तर मी माझ्यापेक्षा लहान असू किंवा माझ्यापेक्षा मोठं असू, मी कुणालाही आवाजावं घातल्याशिवाय राहत नाही. नाही तर तुम्ही माझे सगळे व्हिडिओ पहा, मी कुणालाही वाईट वाटन असं कधीच बोलत नाही, माझा तो स्वभाव नाही. मला आज बाळासाहेब माळी म्हणून आहेत सांगलीचे, त्यांचा फोन आला होता. ते माझ्यापेक्षा मोठे आहेत पाच सात वर्षांनी. ते इतके सांगत होते मला का नाना भाऊ तुमचा स्वभाव बदला, लोक गैरफायदा घेतात. मी त्यांना सांगितलं, म्हणलं भाऊ आपले आईवडील आपल्याला सांगून गेले, म्हणजे आहेत अजून सांगतात का, मी मोबाईल ठेवतो एका बाजूला, आपले आईवडील आपल्याला सांगतात की कधी पण उपकार करायचा आणि रस्त्यावर ठेवायचा. हा माझा स्वभाव आहे. माझ्या मनात कोणाबद्दलच वाईटपणा कधीच येत नाही. मला तुम्ही रडायला लावलं आज, आपल्या भावांनी बहिणींनी का मला रडायला लावलं, मला वाईट वाटलं. कशाचं माहिती आहे का? मी माझ्या मनातल्या गोष्टी तुम्हाला सांगतो आणि तुम्ही माझी तुलना कोणाबरोबर केली तुम्हाला चांगलं माहिती. तर तुम्ही त्यांच्यासारखंच करायला लागले, त्यांच्याबरोबरच भा त्यांच्यासारखेच भांडणं करायला लागले. अरे माझ्या मी आम्ही नवरा बायकोचे मारामारी झाले का? सांगा तुम्ही, मारामारी झाल्या का? मी तिला चापट मारली का? ती घर सोडून गेली का? मी घर सोडून गेलो का? मी रुसून गेलो का? सांगा ना तुम्ही. तुम्ही म्हणजे जे भाऊ, मी सगळ्यांना बोलतच नाही आहे बरं का, तुम्ही अजूनही समजून घ्या. तुम्ही हाताची पाची बोटं कधीच सारखे नाही राहत. आणि माझ्या मनात तुमच्याविषयी जे प्रेम आहे का ते कायम असंच राहणार, तुम्ही ध्यानात घ्या. माझा तो स्वभाव नाही आहे कुणाला वाईट वाटण असं मी कधी बोलत नाही. हां, मी थोडा फटकळ आहे, काय असेल ते तोंडावर बोलतो, पण मी विचार करून बोलतो का याच्यातून ह्या माणसाला राग येईन का. गावठी पुनम फॅमिलीत काय चालू आहे आता आठ दिवस होत आले या गोष्टीला, माझा अजूनही त्यांना फोन नाही आहे. ध्यानात घ्या, कुणालाच, पूनमला नाही, निलेशला नाही, हनुमंत आबाला नाही, पूजाला नाही, कोणालाच माझा फोन नाही. आणि मी माझा असा स्वभाव आहे ना की मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कोणत्या गोष्टीत नाक खुपशीत नाही. मैं इधर किसी के फट्टे में टांग अड़ाने के लिए नहीं आया, झुकेगा नहीं साला. ध्यानात घ्या तुम्ही. आणि कधी पण कोणाला जज करताना विचार करून करावं. तुमच्यासाठी तुम्ही निम्म्या रात्री जरी हाका मारली ना, हा नाना उभा राहीन भाऊ, ध्यानात घ्या तुम्ही. मी तुम्हाला फक्त एवढंच सांगितलं का तिना तिच्या भावाला फोन करून सांगितलं. मला तिच्या भावाचा फोन आला, ती कॉल रेकॉर्ड आहे माझ्याकडे, मी ती टाकली का?
भांडणं मला आवडत नाहीच ना, म्हणून मी फक्त चहा प्रकरण म्हणजे ते ते नको म्हणून मी व्हिडिओसुद्धा बंद केले होते. केले होते का नव्हते तुम्ही सांगा बरं. मी व्हिडिओ टाकीत होतो का त्याच्यानंतर फॅमिली ब्लॉगिंगचे? किती जणांच्या आपल्या भावांच्या बहिणींच्या सुद्धा किती जणांच्या कमेंट आल्या का भाऊ तुम्ही संध्याकाळचे ब्लॉगिंगचे व्हिडिओ टाका, म्हणून मी ते ब्लॉगिंगचे व्हिडिओ टाकायला लागलो. पण जे मग मी वावरात कमून व्हिडिओ केला कालचा, तर घरी असलं म्हणजे तेच तेच उद्योग तुम्हाला सुचतात म्हणून मी वावरात व्हिडिओ केला. आणि तुम्हाला फक्त माझं, मी आदल्या व्हिडिओत पण सांगितलं होतं की मला माझं मन तुमच्यासमोर मोकळं करायचं आहे, ध्यानात घ्या. आणि पैसे कमवणं हा जर धंदा असला ना तर मला पैसे नाही कमवायचे, मला माणसं कमवायचे तुमच्यासारखे. तुमच्या मनात माझ्याविषयी काय आहे हे मी अजिबात नाही लक्ष देणार, कधीच नाही देणार. पण माझ्या मनात तुम्ही इथं इथं तुमच्या मनात मी तुमच्या पायाखाली असन कदाचित, पण एक घ्या, एक ध्यानात घ्या तुम्ही, सच्चा माणूस असला ना सच्चा, त्याला त्रास होतो बरं का, ध्यानात घ्या तुम्ही. या यूट्यूबवर घर सोडून जाणाऱ्या बायकांचे व्हिडिओ व्हायरल होते, त्यांना कोणी प्रश्न विचारित नाही. पण जो माणूस स्वतःच्या मनातलं खोलवर जंपलेलं सगळं तुम्हाला सांगतो त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण केला जातो आणि त्याला रडवलं जातं. पण एक ध्यानात घ्या, सच्चा माणूस ज्या दिवशी रडल ना त्या दिवशी कधीच चांगलं घडत नसतं. आणि माझे नवरा बायकोचे भांडणं हे कायमस्वरूपी नाही. तुमच्या घरातले सुद्धा तुमच्या आता ज्या बहिणी आहेत माझ्या, काय तुमच्या दाजी आमच्या दाजीचे आणि तुमचे भांडणं होत नाहीत का कधी? आपल्या आईचे आणि बापाचे कधी भांडणं झाले नाही का? ध्यानात घ्या ना तुम्ही. पण मी तुम्हाला माझा समजित होतो, माझ्या घरातलं समजित होतो, म्हणून मी तुमच्यासमोर ह्या गोष्टी शेअर केल्या होत्या. तुम्हाला आवडत नसल्या ना तर मी अजिबात शेअर नाही करणार. अरे माझा असा स्वभाव आहे की मी काय कालवण खाल्लं हे सुद्धा तुम्हाला सांगत होतो, पण तुमच्या मनात माझ्याविषयी किती विष आहे हे मला काल एक दोन जणांच्या कमेंटवरून जाणवलं.
गावठी भूमी फॅमिलीचं जे चालू आहे, पूनम फॅमिलीचं, त्याच्यात आणि माझ्यात जमीन आसमानचं अंतर आहे, ध्यानात घ्या तुम्ही. त्यांच्या घरातले काय वाद झालेले आहेत ते मला माहीत नाहीत आणि प्रत्येक वेळेस त्यांच्या फॅमिलीत जाऊन त्यांचे वाद मिटवायला मी उक्त घेतलेलं नाही आहे, ध्यानात घ्या तुम्ही. बऱ्याच भावांच्या बहिणींच्या कमेंट आले का, भाऊ तुम्ही बी आता त्यांच्यासारखेच येडेवाणी करायला लागली. नका, ते त्यांच्या ठिकाणी योग्य आहेत, मी माझ्या ठिकाणी योग्य आहे. तुलना करू नका कोणीच कोणाची, बरोबर आहे की नाही? वाईट वाटतं हो मनाला, वाईट. आणि ज्या दिवशी जळतं ना काळीज, त्या दिवशी माणसाला दिवसभर करमत नाही. मी ते कमेंट वाचल्यामुळे का माझी काय अवस्था झाली माझं मला माहिती नका, मलाच नाही, तुम्ही त्या गावठी फॅमिलीबद्दल सुद्धा ज्या गोष्टीचं तुम्हाला पूर्ण माहिती नाही आहे ना त्या गोष्टीबद्दल कधीच बोलू नका. तुम्ही एक ज्यांना काळजी आहे त्यांची, तर त्यांनी त्यांच्या घरी जावा, तिथलची परिस्थिती पाहावा, मग त्यांच्याबद्दल बोलावा. आणि ज्यांना वाटतं का मी गावठी पूनम फॅमिलीसारखे नाटकं करायला लागलो, तर तुम्हीच, तुम्हाला सुद्धा माझं सांगणं आहे का माझ्या घरी या. जे जे भाऊ बहीण आपले माझ्या घरी येऊन गेलेले आहेत का बरेच, त्याच्यात ते सोनल गव्हाणे, तो राहुल साबळे, बरेच जण आहेत. मी संगीताताई तेलंग यांना भेटलोय, त्यांना विचारा माझ्याबद्दल एकदा आणि मग मला सांगा काय इतकं वाईटपणा माझ्याबद्दल नका ठेवू मनात. अहो हे चार दिवसाचं जीवन आहे, चार. आता काय होईन भविष्यात कधीच सांगता येत नसतं. आणि नवरा बायकोचं नातं कसं राहतं हे मला माहिती आहे, तुम्हाला तर माहीतच असन, मी त्याच्याबद्दल काही बोलत नाही. पण माणसाच्या आयुष्यात एक दिवस असा येत असतो का त्या दिवशी एक तर नवरा बायकोच्या नशिबात नाही राहत, सोबत नाही राहत, नाहीतर बायको नवऱ्याच्या सोबत नाही राहत. असा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यात येतोच ज्याचं लग्न झालेलं आहे त्याच्या.
ध्यानात घ्या तुम्ही. मी काय प्रवचन करायला नाही बसलो इथं, मी फक्त वाईट वाटलं माझ्या मनाला म्हणून तेवढं सांगायसाठी तुमच्यासमोर आलो. तुम्ही आजच्या या व्हिडिओला कमेंट करा की तुम्हाला संध्याकाळचे फॅमिली ब्लॉगिंगचे व्हिडिओ आवडत येत का नाही आवडत. जर तुम्ही म्हणले ना आम्हाला आवडत नाही, मी व्हिडिओ बनवणार नाही. मी मोठा आहे तुमच्यापेक्षा, मी तुम्हाला सांगितलं माझ्या डोळ्यात पाणी आलं आज, वाईट वाटलं मला. आणि त्या मनीषा ताई आहेत का, त्यांना मला एक सांगणं आहे, त्या जर हा व्हिडिओ पाहत असल्या ना, त्यांना मला एक सांगणं आहे की ताई तुम्ही एकदा ह्या गरीब भावाच्या घरी या, ह्या भावाचं वागणं पहा, बोलणं पहा आणि मग मला जज करा. जर तुमच्या कसोटीवर मी खरा उतरलो नाही ना, तर त्या दिवसापासून माझं परत तोंड पाहू नका. ध्यानात घ्या तुम्ही. माझा स्वभाव वेगळा आहे. बायकोचे आणि माझे जरी वाद असले तात्विक, मी पोरांसमोर सुद्धा कधी बायकोला बोलत नाही. का तर आज मी बोललो ना, उद्या पोरं बोलते. पण मी फक्त घरातल्या गोष्टी, आता तुम्ही म्हणता का मग पोरगं तुमचा व्हिडिओ पाहत नाही का? पाहतं ना. फक्त घरातल्या गोष्टी आहे का माझ्या मनातल्या, या तुम्हाला सांगत होतो मी. पोरगं सुद्धा मला म्हणलं, पप्पा घरातल्या सगळ्या गोष्टी बाहेर सांगू नका. ध्यानात घ्या तुम्ही, त्याला कळतं ते मला कळत नाही असं म्हणायची वेळ येते. असू द्या, माझ्याकडून जर काही चुकलं असेल ना मनीषाताई खास, तर मला माफ करा भाऊ. तुम्ही माझ्यापेक्षा लहान असल्या तर ह्या मोठ्या भावाला माफ करा, आणि माझ्यापेक्षा मोठ्या असल्या तर ह्या लहान भावाला माफ करा. आणि आमचे घरगुती वादाचा विषय परत व्हिडिओत येणार नाही, नाही येणार. मुळात मी आता फॅमिली ब्लॉगिंगची व्हिडिओ टाकीन का नाही टाकणार हेच मी तुम्हाला सांगत नाही. आता वाईट हर्ट झालं मला लई. असं कोणाबरोबर बरोबर वागू नका. यूट्यूबवर लई व्हिडिओ बनवणारे लोक आहेत, काही जण पैशासाठी बनवतात, काही जण इज्जतीसाठी बनवतात आणि काही जण शोभा एक रुबाब म्हणून बनवतात. आणि मी तुम्ही माझे म्हणून व्हिडिओ बनवतो. मला जर गावठी पुणम फॅमिली सारखंच जर वागायचं असतं ना, तर मी ज्या दिवशी बायकोबरोबर चहावरून भांडणं झाले का त्याच्यानंतर व्हिडिओला चार पाच दिवस गॅप दिला नसता, दररोज व्हिडिओ बनवीत राहिलो असतो. आणि मी वावरात येऊन व्हिडिओ नसते बनवले, बायकोला सोबत घेऊन भांडणं करून व्हिडिओ बनवले असते. ध्यानात घ्या रे, या गरीब भावाला आहे का कधीच वाईट समजू नका. बाकी तुमची मर्जी आहे.
जाऊ द्या, मला बोलायचंच नाही आता, जाऊ द्या.